मित्रांनो, भाजपची सर्वात मोठी रणनीती, शिंदे गटाचे आणि अजित पवारांचे धाबे दणाणले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा उलटफेर. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? संघ आणि भाजपच्या मीटिंगमध्ये सर्वात मोठी उलटफेर. दोन हजार चोवीससाठी भारतीय जनता पार्टी शिंदे गट आणि अजित पवारांना बाजूला सारून स्वतः स्वबळावर लढणार. मित्रांनो, पडद्याआड नेमकं काय घडलंय? राज्याच्या राजकारणामध्ये सत्ता संघर्षावरील सुनावणी येत्या दोन ते तीन दिवसात सुरू होईल आणि तोही निकाल लागेल. त्या निकालाच्या अगोदर मात्र शिंदे गट आणि अजित पवारांना घाम फोडणारी बातमी समोर येऊ लागली आहे. दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टी स्वतः स्वबळावर लढणार आहे आणि त्याचबरोबर अजित पवारांना आणि शिंदेंना सोबत घेण्यासोबत संघाने साफ मनाई केल्याचंही सध्या बोललं जात आहे. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी असंही सध्या शिंदे गट आणि अजित पवारांना कळवल्याचं सध्या बोललं जात आहे. भाजप तीन राज्यात जिंकल्यानंतर सध्या त्यांची हवा जोरात आहे असं त्यांना वाटतंय. स्वतः निवडणूक जिंकू आणि विश्वास असा भाजपला आहे. मात्र संघाने त्यांना सांगितलंय, डाग असलेले मंत्री बाजूला सारून निवडणुका लढा, शिंदे गटाचे बरेच खासदार कमळावर लढवा असाही त्यांना सल्ला सध्या झाला आहे. भाजपचा भाजपचा मूळ मतदार आता दूर झाला आहे, त्यांना जवळ करायचं असेल तर या दोघांनाही बाजूला सारून लढा असंही सध्या त्यांनी सूचना दिल्या आहेत. त्यामुळे शिंदे गटाचे धाबे दणाणले आहेत.